नमस्कार, मी हरीश पोपटगोरे, राहणार बाबुळगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझी 4 एकर शेती आहे. त्यापैकी 2.5 एकर खरबूज आहे आणि 1.5 एकर डाळिंब आहे. 4 एकराच्या प्लॉटमध्ये 2.5 एकर खरबूज आहे आणि आत्ता आहे आणि 1.5 एकर डाळिंब होतं. पहिलं मी केमिकल शेती करायचो. केमिकल वापरल्यामुळे मला असं म्हणावं असं रिझल्ट येत नसायचा, सेटिंग समाधानकारक होत नसायचं, रोगरायाला बळी पडायचं आणि ते उत्पादनामध्ये असं जेवढा खर्च करतो तेवढा खर्च पण निघत नसायचा. आणि असं करत असताना माझे मित्र नवनाथ नागटिळक सरांनी मला नेटसर्फचे बायोफिटचा ब्रँड, त्या जैविक प्रोडक्ट मला थोडी त्यांनी माहिती दिली आणि तेव्हापासून मी ते वापरायला लागलो. जैविक प्रोडक्ट ज्यावेळेस नेटसर्फचा ब्रँड बायोफिटचा ज्यावेळेस मी स्टेमब्रिज शेत वापरायला लागलो, स्टेमब्रिज मी 2 मिलीनी फवारायचो. त्यासोबत शेत, स्टेमब्रिज आणि बायो 99 ज्यावेळेस मी माझ्या क्रॉपला फवारायला लागलो त्यावेळेस मला ते सेटिंग अतिशय चांगलं दिसायला लागलं, वन टाईम सेटिंग दिसायला लागलं. अतिशय रिझल्ट, काळोखी, ग्रीनरी अतिशय चांगली यायला लागली. आणि खालून मी ज्यावेळेस जमिनीमधून अपटेक होण्यासाठी मी आपल्या नेटसर्फचा जो ब्रँड आहे बायोफिटचा, त्याचं मी NPK दिले. NPK दिल्यानंतर मला जमीन माझी भुसभुशीत व्हायला लागली, जमिनीमध्ये बॅक्टेरिया तयार व्हायला लागल्या, गांडूळ तयार व्हायला लागले आणि जमिनीची सुपीकता वाढली. अतिशय चांगला मला रिझल्ट यायला लागला. बायोफिटचे प्रोडक्ट वापरल्यामुळे मला माझ्या पिकामध्ये म्हणजे जास्तीत जास्त माझं 20 ते 30% माझं उत्पादन वाढलं, शायनिंग वाढली मालाची. NPK दिल्यामुळं साईजमध्ये फरक दाखवायला लागला माल, रिझल्ट मला अतिशय छान यायला लागले. मी बायोफिटचे प्रोडक्ट वापरल्यामुळे माझ्या उत्पादनामध्ये 20 ते 30% वाढ झाली. म्हणजे इतर शेतकऱ्यांना 15 ते 20 टन माल निघतो एकरामध्ये, तर माझा माल एकरामध्ये 25 टन माल निघतोय. 2.25 एकराच्या प्लॉटमध्ये साधारण 60 ते 65 टन माल निघतोय. म्हणजे 20% माझ्या शेतामध्ये एकरी वाढ झालेली आहे आणि अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांनी जैविक शेती केली पाहिजे. नेटसर्फचे जे काही बायोफिटचा ब्रँड आहे ते वापरणं गरजेचं आहे. मी स्वतः वापरलेलं आहे, तुम्ही पण 100% वापरणं गरजेचं आहे आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी सर्वांनी बायोफिटचे ब्रँडचे प्रोडक्ट वापरावे असे सांगतो आणि मी वापरलं, तुम्ही पण वापरा. अतिशय रिझल्ट चांगला येतोय. Thank you.